या निवडणुकीच्या तोंडावर भाजपकडून जे जत शहरामध्ये पोस्टरबाजी चालू आहे, जत नगर परिषदेची इमारत असो, पंचायत समितीची इमारत असो, विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर उमदी MIDC संदर्भातला गाजावाजा असो, यातले आज विधानसभेची निवडणूक होऊन 10 महिने झाले. 10 महिन्यामध्ये जत नगर परिषदेला किती रुपयाचा निधी आला, जत नगर परिषदेमधलं प्रशासन कशा पद्धतीनं काम करतं, प्रथम नागरिक आमदार ह्या नात्याने त्यांनी त्याचा त्यांना किती वेळा जाब विचारला. नुकतीच दिवाळी झालेली आहे. दिवाळी होऊन जतमध्ये ठिकठिकाणी प्रत्येक चौकात कचऱ्याचे ढिगारे पडलेले आहेत. ते ढिगारे उचलण्यासाठी कोणतीही यंत्रणा काम करत नाही. विस्तारित रहिवासी भागात कुठेही घंटागाडी वेळेवर जात नाही. बरं, ह्या सगळ्या गोष्टीचा जाब आजच्या घडीला सीओना विचारायसंदर्भात कोणती आढावा बैठक झाली, किती मोठ्या प्रमाणात निधी आला, नगर परिषदेची इमारत आली म्हणून तुम्ही पोस्टरबाजी करता, पंचायत समितीची इमारत मंजूर करून आणली म्हणून पोस्टरबाजी करता. नेमकं सध्या जत शहराला कशाची गरज आहे? जे आमचे बेसिक प्रश्न आहेत त्या बेसिक प्रश्नांना सीओला जाब विचारायसाठी आम्हाला आजची ही पत्रकार परिषद घ्यावी लागते. आमदार साहेबांना सांगायसाठी आम्ही ही पत्रकार परिषद घेतोय. तुम्ही आज ज्या इमारती आणला म्हणून गजावाजा करताय, त्या गेल्या 10 महिन्यात जत शहरामध्ये जे काय काही थोडेफार प्रलंबित प्रश्न राहिले होते त्या प्रलंबित प्रश्नासाठी कोणता ठोस निधी आणला, हा याची कुठंच वाच्यता नाही. सगळं फिक्शनमध्ये चाललेलं आहे. नगरपालिकेची इमारत आणली आहे, पंचायत समितीची इमारत आणलेली आहे, MIDC सारखी 3 स्टार MIDC होणार, 5 स्टार MIDC होणार. हे फिक्शनमध्ये जे आम्हाला आज तुम्ही ठेवायचं झालं भ्रमात जे ठेवायचा प्रयत्न चाललेला आहे, भ्रमात ठेवू नका. नेमक्या ज्या गोष्टी आहेत, नेमक्या ज्या गरजा आहेत जतवासियांच्या, त्या नेमक्या गरजावर आमदारांनी बोलावं, त्या संदर्भातला गजावाजा करावा. निधी किती आणला, तो निधी कुठं वापरला, नगर परिषदेची इमारत तुम्ही मंजूर केली, कोणत्या जागेवर मंजूर केली, ती जागा कोणती आहे, या संदर्भात कुठंच वाच्यता नाही. प्रत्येक वेळेला एखाद्या लेटर पॅडवर स्वतःच्या मंजुरी मागणी करायची, मागणी केल्यानंतर मंजूर झाला अशा आवेशामध्ये जतमध्ये ठिकठिकाणी पोस्टर लावायचं, शहराची अवस्था असे पोस्टर लावून बखाल करायचे. हे उद्योग आता विरोधकांनी बंद करावे. सत्ताधारी आहेत ते, नेमका निधी आणायचा त्यांच्या हातात आहे. आणला असा निधी निश्चित जत म्हणून आम्ही त्यांचं स्वागत करू.
पण निधी आणल्याच्या भ्रमात तुम्ही जतवासियांना ठेवू नका. आम्हाला खरी परिस्थिती कळू द्या. निधी आणलेल्या भ्रमात तुम्ही जतवासियांना कशासाठी ठेवताय? कारण 10 महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक होऊन 10 महिने झाले. 10 महिन्यामध्ये जे मागच्या काळातील निधी वितरित केला होता त्या संदर्भातलीच कामं आज अखेर चालू आहेत. पाईपलाईनचा गाजावाजा बल्लेनूर मॅडम आमच्या नगराध्यक्ष असताना त्याचा पाठपुरावा झाला. त्याच्यानंतर त्याची मान्यता ते तांत्रिक गोष्टीत अडकल्यानंतर मान्यता झाला. त्याच्यात इतका गाजावाजा केला की जत शहरासाठी ह्यापूर्वी जत शहरात पाणीच नव्हतं आणि पाणी पुरवठा आम्ही मंजूरच केली. ह्या आविर्भावात जतमध्ये त्यावेळेला तुम्ही पोस्टर्स लावले. प्रत्येक वेळेला असं कुठलं तरी राजकारण करायचं, पोस्टर लावायचे, नसलेल्या गोष्टीमध्ये फिलगुडचं फॅक्टर आमच्यामध्ये निर्माण करायचं, अशानं फिलगुड होणार नाही. जी नेमकी वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती तुम्ही तुमच्या माध्यमातून, पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यासमोर मांडतोय. कोणत्याही भ्रमात जतवासियांना ठेवू नका. 10 महिन्यामध्ये तुम्ही किती ठोस निधी आणला, कुठल्या तुम्ही आणलेल्या निधीवर काम चालू आहे, याचं पहिल्यांदा आपल्या समर्थकांनी उत्तर द्यावं, मग ही पोस्टरबाजी करावी.